जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा, कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपल्या भारताने या आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक तीन जून रोजी ब्रुसेल्स येथे I I A एसच्या विशेष महासभा बैठकीत पार पडली व या निवडणुकीत भारताने सत्याऐंशी मते मिळवून ऑस्ट्रिया या देशावर मात केली आहे. ऑस्ट्रिया या देशाला यात फक्त चोपन्न मते मिळाली. आणि यावेळेसची ही निवडणूक एवढी महत्त्वाची का होती, तर I I A एसच्या शंभर वर्षाच्या इतिहासात प्रथमच ही निवडणूक मतदान प्रक्रियेद्वारे पार पडली आणि भारत प्रथमच या संस्थेचा अध्यक्ष बनला आहे. भारतातर्फे या संस्थेचं अध्यक्षपद कोण भूषवेल, तर श्री व्ही श्रीनिवास हे या संस्थेचं अध्यक्षपद भूषवतील. एक्स्ट्रा माहितीमध्ये सुद्धा नोट करून घ्या मित्रांनो, आपला भारत प्रशासकीय सुधारणा विभागाच्या माध्यमातून या संस्थेचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सदस्य बनला. ही एक आंतरराष्ट्रीय संघटना असून याचे एकतीस देश सदस्य आहेत व याचं मुख्यालय कुठे आहे, तर बेल्जियममधील ब्रुसेल्स येथे याचं मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ग्लोबल स्टार्टअप इकोसिस्टीम इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील कोणत्या शहराने पहिल्या दहा शहरात स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच भारतातील बेंगलोर या शहराने या इंडेक्समधील पहिल्या दहा शहरांमध्ये स्थान पटकावलं आहे. या पहिल्या दहा शहरांची पूर्ण यादी पाहिल्यास यात पहिल्या क्रमांकावर सन फ्रान्सिस्को आहे, दुसऱ्यावर न्यूयॉर्क, तिसऱ्यावर लंडन, चौथ्यावर लॉस एंजेलिस, पाचव्यावर बीजिंग, सहाव्यावर बॉस्टन, सातव्यावर शांघाय, आठव्या क्रमांकावर पॅरिस, नवव्यावर तेल अवीव, तर दहाव्या क्रमांकावर आपल्या भारतातील बेंगलोर हे शहर आहे. आता हा प्रश्न पहा, भारतीय विमानतळ प्राधिकरणाद्वारे कोणत्या योजनेअंतर्गत स्थानिक बचत गटांना विमानतळावर दालन उपलब्ध करून देण्यात येत आहे? तर भारतीय विमानतळ प्राधिकरणाद्वारे अवसर या योजनेअंतर्गत स्थानिक बचत गटांना विमानतळावर दालन उपलब्ध करून देण्यात येत आहे. नुकतेच आता पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर उमेद सावित्री महिला बचत गटाचे एक दालन सुरू करण्यात आलं व या दालनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. त्यासाठी योजना सध्या चर्चेमध्ये आली होती, लक्षात ठेवा. आणि या योजनेचा उद्देश काय आहे, तर स्थानिक महिला उद्योजक, कारागीर आणि हस्तकला उत्पादकांना त्यांच्या उत्पादनांचे प्रदर्शन आणि विक्रीसाठी एक मंच प्रदान करणे हा या योजनेचा उद्देश आहे. पुढील प्रश्न पहा, वाडाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आता वाडाचे पुन्हा एकदा अध्यक्ष म्हणून विटोल्ड बांका यांची निवड करण्यात आली. विटोल्ड बांका हे पोलँडचे आहेत व आता ते तिसऱ्यांदा वाडाचे अध्यक्ष बनलेत. ते या पदावर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कार्य करतील. याआधी ते पहिल्यांदा दोन हजार वीस मध्ये अध्यक्ष बनले होते व आता त्यांची शेवटची टर्म असेल, कारण कोणत्याही व्यक्तीला वाडाचं तीनच वेळा अध्यक्ष होता येतं व विटोल्ड बांका यांची तिसरी टर्म आहे. वाडाच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर तीन वर्षाचा असतो. या वाडाच्या उपाध्यक्षपदाची सुद्धा निवड झाली असून यावर पुन्हा यांग यांग यास निवडून आले आहेत. त्यांची सुद्धा ही तिसरी आणि शेवटची टर्म आहे. वाडा म्हणजे काय? तर वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी याची स्थापना दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये करण्यात आली होती व याचं मुख्यालय कॅनडामधील मॉन्ट्रियल येथे स्थित आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्या आहेत, त्या सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. BRICS chamber of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष हे हरवंश चावला बनले आहेत. भारताचे बावनवे सरन्यायाधीश भूषण गवई, युपीएससीचे नवीन अध्यक्ष अजय कुमार, नवीन मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती, तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष दिनेश माहेश्वरी, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष मोहसिन नक्वी, भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक मांगीलाल जाट, तर बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षपदी खुनिंग पटामा लिस्वद्रकुल यांची निवड करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच लॉन्च करण्यात आलेल्या भारताच्या स्वदेशी ए आय आधारित मल्टी मॉडेल लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच भारताच्या ए आय आधारित मल्टी मॉडेल लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव हे भारत जेन आहे. काय आहे? तर भारत जेन असं याचं नाव आहे. आणि या जगातील असा पहिलाच प्रकल्प आहे की ज्यासाठी सरकारद्वारे निधी उपलब्ध करून देण्यात आला. हे जे भारत जेन आहे हे बावीस भारतीय भाषांमध्ये कार्य करण्यास सक्षम आहे व या भारत जेनचे उद्घाटन दोन जून रोजी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी नवी दिल्ली येथे केले आहे. बरं, या भारत जेन मॉडेलचा विकास कोणी केला? तर I I T मुंबईद्वारे या भारत जेन मॉडेलचा विकास करण्यात आला. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कीड रोग मुक्त रोप निर्मितीसाठीच्या क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत द्राक्षासाठीचं केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? मित्रांनो, कीड रोगमुक्त रोप निर्मितीसाठीच्या क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत भारतात एकूण नऊ केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. त्यापैकी तीन केंद्र हे आपल्या महाराष्ट्रात असतील आणि द्राक्षासाठीचं केंद्र हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे. इतर जे दोन केंद्र आहेत त्यामध्ये एक संत्र्यासाठीचं केंद्र असेल व संत्र्यासाठीचं केंद्र आपल्या नागपूरमध्ये असेल, तर डाळिंबासाठीचं केंद्र आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट करून घ्या. कीड रोगमुक्त रोप निर्मितीसाठी क्लीन प्लांट हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे व या अंतर्गत भारतात नऊ केंद्र स्थापन करण्यात येणार असून त्यापैकी तीन हे आपल्या महाराष्ट्रात असतील. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारने राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला, तर यात अध्यक्षांसह किती सदस्य असतील? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या अनुसूचित जमाती आयोगात अध्यक्षासह एकूण पाच सदस्य असतील. एक अध्यक्ष आणि चार अशासकीय सदस्य अशी याची रचना असेल. यासच मित्रांनो, राज्यातल्या तीस लाख बेघर जनतेला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे मिळवून देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलं आहे. आपल्या महाराष्ट्राविषयी सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतकं आहे व दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता ही तीनशे पासष्ट, लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस तर बाल लिंग गुणोत्तर हे आठशे चौऱ्याण्णव इतका आहे. आणि राज्यातला पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा राज्यातला पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे. पुढील प्रश्न, वाल्मिक थापर यांचे नुकतेच वयाच्या त्र्याहत्तरव्या वर्षी निधन झाले, तर ते मुख्यतः कोणत्या प्राण्याच्या संवर्धनासाठी ओळखले जात? तर हे जे वाल्मिक थापर आहेत हे वाघ या प्राण्याच्या संवर्धनासाठी ओळखले जात. त्यांनी भारतीय वाघाच्या संरक्षणासाठी आपल्या आयुष्यातील पन्नासहून अधिक वर्ष खर्च केले आहेत. दोन हजार पाच मध्ये भारत सरकारने टायगर टास्क फोर्सची स्थापना केली होती व त्यामध्ये वाल्मिक थापर यांचा देखील समावेश करण्यात आला होता. त्यांनी वन्यजीवावर आधारित तीसहून अधिक पुस्तके लिहिलेली आहेत, ज्यात त्यांचं लँड ऑफ टायगर आणि टायगर फायर हे काही प्रसिद्ध पुस्तक आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये स्थापन करण्यात आलेल्या रणथंबोर फाउंडेशनचे ते सहसंस्थापक होते. पुढील प्रश्न, दक्षिण कोरियाचे चौदावे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? तर आता दक्षिण कोरियाचे चौदावे राष्ट्राध्यक्ष हे ली जे म्युंग बनले आहेत. अलीकडेच पार पडलेल्या निवडणुकीत ली जे म्युंग यांनी एकोणपन्नास पॉईंट बेचाळीस टक्के मते मिळवत हा विजय मिळवला आहे. त्यांचे जे प्रतिस्पर्धी किम मुन्सू होते त्यांना एकूण किती मते मिळाली? तर त्यांना एक्केचाळीस पॉईंट पंधरा टक्के मते मिळाली. हे जे ली जे म्युंग आहेत हे कोणत्या पार्टीचे नेते आहेत? तर ली जे म्युंग हे डी पी के म्हणजेच डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ कोरिया या पार्टीचे नेते आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक पर्यावरण दिन आहे हा दरवर्षी पाच जून रोजी साजरा केला जातो व हा दिवस पाच जून रोजीच का साजरा केला जातो? तर पहिली मानव पर्यावरण परिषद एकोणीसशे बहात्तर साली पाच जून ते सोळा जून दरम्यान स्टॉकहोम येथे पार पडली होती. त्याच्या स्मरणार्थ एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून दरवर्षी पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर putting an end to plastic pollution अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे.
या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणता जिल्हा हा देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच दीव हा देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणते राज्य हे परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.